हल्ली कुणाचं काय सुरू काहीच लागत नाही एकावर भागत तर नमस्कार मंडळी स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तर मला तर माहितीच आहे मी खूप छान अशा कविता घेऊन येत असतो तर आज परत एकदा कविता घेऊन आलेलो आहे जे की गुंजनता पाटील यांनी म्हणलेले आहे कविता आहे हल्ली प्रेमात खूप मोठा भ्रष्टाचार आहे करा ही कविता शेवट पर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो सध्या आवाज पोहोचतोय आता सध्याच्या काळामध्ये ना सगळ्यात गैरवापर केले जाणार वाक्य म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा करते आणि कालच्या दिवशी हे खूप वापरलं गेलं असेल कवितेचं शीर्षक आहे प्रेमात फार भ्रष्टाचार आहे अच्छा हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही एक मोबाईल तीन तीन सिम एकावर कोणाच भागत नाही हल्ली कुणाचं काय सुरू काहीच मेळ लागत नाही एक मोबाईल तीन तीन सिम एकावर कोणाच भागत नाही तू माझं लपव मी तुझ तू माझं लपव मी तुझं हाच शिष्टाचार आहे हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार फार भ्रष्टाचार आहे निवडुंगाच्या फुलाला हा गुलाबाची उपमा देतो निवडुंगाच्या फुलाला हा गुलाबाची उपमा देतो वाचाळ कवीच्या तोंडाला देशीचाच व्हास बहुत बढिया हे कवी आमच्यामध्ये नाहीत हा निवडुंगाच्या फुलाला हा गुलाबाची उपमा देतो वाचाळ कवीच्या तोंडाला देशीचाच देशी वास येतो तिचे ओठ गुलाबी याचे डोळे शराबी <laughs> तिचे ओठ गुलाबी याचे डोळे शराबी अरे काय हा अत्याचार आहे भ्रष्टाचार आहे ती त्याला वादा करते ती त्याला वादा करते तोही तिचा शब्दा खातो ती त्याला करते तोही तिच्या शब्दा खातो मागच्या दाराने निसटण्याचा विचार मनात पक्का राहतो बघू अग आज जगू उद्या बघू हा नवा आजार आहे भ्रष्टाचार तिचं स्टेटस खास असत तिचं स्टेटस खास असत पण ती तिला त्याला हाईड करते <plumbing> तिचं स्टेटस खास असत पण ती त्याला हाईड करते चार वेळा ब्रेकअप झालेली ताई तिला गाईड करते <plumbing> सही है। अच्छा है, अच्छा तिचं स्टेटस खास असतं पण ती त्याला हाईड करते चार वेळा ब्रेकअप झालेली ताई तिला गाईड करते अग पोरांना इग्नोर करणं फार मोठ हत्यार आहे पोरांना इग्नोर करणं आपलं फार मोठं हत्यार आहे हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे सही आहे आहे सही पोरी सारख्या पोरी नाही पोरासारखी पोर नाही अमोरे सर असं खरंच सांगत जवळ येईपर्यंत कळतं का पोरग की पोरगी पोरी सारख्या पोरी नाही पोरासारखी पोरं नाही वरतून लेबल ब्रँडेडचं आत खरा नाही पोरीसारख्या yeah. पोरी, पोरी नाही पोरासारखी पोरं नाही वरतून लेबल ब्रँडेडचं आत खरा नाही ती छाती फुगवून चालते ती छाती फुगवून चालते याची कंबर बेजार आहे फार भ्रष्टाचार सही आहे सही आहे त्याचा मर्दपणा हरवला त्याचा मर्दपणा हरवला ती लाजण्याची कला विसरली त्याचा मर्दपणा हरवला ती लाजण्याची कला विसरली शुद्ध मैत्री शुद्ध प्रेमावर व्याभिचारी कळा पसरली सही आहे आपल्याच सही जाळ्यात अडकलेला हा जीव किती लाचार आहे आपल्याच जाळ्यात अडकलेला हा जीव किती लाचार आहे हल्ली प्रेमात फार भ्रष्टाचार आहे नक्की सांगा कमेंट करून ही कविता कशी वाटली आणि आपले व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की